खून का बदला खून से सारखाच प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलाय. सहा वर्षांपूर्वी भावाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी निर्दोष सुटलेल्या व्यावसायिकाचं अपहरण करून हत्या केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या चितेगावमध्ये घडली आहे. या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सहा वर्षांपूर्वी लहान भावाचा खून करणाऱ्याचा बदला घेण्यासाठी माजी सरपंचानं प्लॉटिंग व्यावसायिकाचं अपहरण करून हत्या केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या चितेगावमध्ये समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. शेख अकबर शेख मेहमूद उर्फ मियाभाई असं मैताचं नाव आहे. चितेगाव येथील माजी सरपंच शेख वाहेद शेख याकूब यांचा लहान भाऊ शेख रऊफ यांचा सहा वर्षांपूर्वी खून झाला होता. या प्रकरणात जिल्हा सत्र न्यायालयानं एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालात शेख अकबर यांच्यासह त्यांचे वडील, भाऊ आणि काका यांची निर्दोष मुक्तता केली होती. यावेळी वाहेद याकूब शेख यानं मयत शेख अकबर आणि त्यांच्या कुटुंबियांना तुमची जरी निर्दोष सुटका झाली असली तरी मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती. त्यानुसार त्यानं कट रचत अपहरण करून हत्या केली आहे. या प्रकरणी बिडकीन पोलीस पुढील तपास करतायत.